लांडे साहेबांचे सहकार्य, तसेच आज आपण ठाणे जिल्ह्यामध्ये तोसई या गावामध्ये माईताई लांडे लोकनियुक्त सरपंच केवाडी, तसेच त्यांचा वाढदिवस आज त्यांच्या माहेरी होत आहे. त्यांच्या वाढदिवसाला आपण सर्वजण उपस्थित आहोत. अध्यक्ष साहेबांनी जे आज नियोजन केलं, कोकण दर्शन म्हणून एक त्यांनी सहल काढली, त्या सहलीमध्ये तुम्ही आम्ही सर्व आपण सहभाग झालो. तरी ह्या वाढदिवसानिमित्त माईताईला माझ्या केळी ग्रामस्थांच्या वतीने, माझ्या ग्रुप ग्रामपंचायत सावंतच्या वतीने माईताईला शुभेच्छा देतो आणि येथे थांबतो. जय आदिवासी.
आमच्या मुलींना त्यांच्या वडिलांच्या समोर काका म्हणण्यात जर महिला आरक्षण जर आली तर माई ताईला तीच आमची लाख लाख शुभेच्छा निवडून आम्ही शंभर टक्के देणार.
यानंतर हिरडा कारखान्याचे डायरेक्टर आदरणीय लहूदादा, आपणास विनंती, आपण आपलं मनोगत व्यक्त करायचं.
हॅलो. ही परंपरा चालवली ते आदिवासी समाजाचे नेते आदरणीय देवरामशेठ लांडे साहेब, ज्यांनी आदिवासींचं रक्षण आणि संरक्षण करण्यासाठी आपलं अख्खं आयुष्य वेचलं आणि याही वर्षी त्यांनी एक औचित्य साधून आगळ्या आगळ्या या ठिकाणी यात्रेच्या रूपाने खऱ्या अर्थानं ही जेवढी माणसं आपली माणुसकी या नात्यानं आणि विशेषतः म्हणजे या ठिकाणी माईताई अमोल लांडे केवाडी गावच्या लोकनियुक्त सरपंच यांचा विशेषतः वाढदिवस आहे. आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं आणि सरळगावच्या यात्रेच्या निमित्तानं की ज्यांनी खऱ्या अर्थानं आपलं अख्खं आयुष्य आपल्या समाजासाठी झिजवलं आणि वाहून पण घेतलं, म्हणून याच ठिकाणी मी अधिकचं बोलणार नाही, परंतु माई माईताईच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एवढंच सांगेन की महिला आली तर आदरणीय केवाडी गावचे लोकनियुक्त सरपंच माईताई लांडे ह्या जिल्हा परिषदला उभे जेंट्स आले तर तुमच्या आमचे सर्वांचे नेते आणि पुणे जिल्हा परिषद पुण्याचे माजी अध्यक्ष आदरणीय देवरामशेठ लांडे हे उमेदवार असतील, तेव्हा विजयाची खात्री हीच या ठाणे जिल्ह्यामधून अशी करतो की ठाणे जिल्ह्यातून घोषणा करतो की कोणी असं आरक्षण काही असो, जेंट्स आलं तरी माहीत आहे आणि पुरुष आलं तरी लांडे साहेब, आणि ही विजयाची घोषणा या ठाणे जिल्ह्यामधून करतो आणि माईताई यांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांचं पुढील आयुष्य सुखा संपन्ना भरभराटीचं जावो अशा प्रकारचं म्हणणं व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं ते आदिवासी समाजाचं वादळ आणि त्यांचे समर्थक त्यांचे समर्थक, परंतु सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी आपण या कार्यक्रमाला तुम्ही सर्वजण हजर राहिले त्याबद्दल पहिला प्रथम त्यांचं मी स्वागत करतो. लांडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वजण जवळजवळ पाच सहा वर्ष झालं आपण इथे येत असतो, परंतु आमच्या माईताईंचा आम्ही गेल्या वर्षापासूनच खऱ्या अर्थाने वाढदिवस साजरा करीत आलो आणि ह्या वर्षी पण साजरा करण्याची संधी आपल्या सर्वजणांना मिळाली. त्याबद्दल खऱ्या अर्थाने माईताईंना लोकनियुक्त सरपंच सरपंच गावचं, परंतु माईताईंना बोलले माझ्या अगोदरचे व्यक्ती, परंतु माईताई खऱ्या अर्थाने समाज कार्य चांगल्या पद्धतीने करते, ती शिकलेली माहीत आहे. परंतु आपण लांडे साहेबांच्या पावलावर पाय ठेवून आपण सर्व समाज त्यांच्या पाठीशी उभा आहोत. आणि इथून मोर सुद्धा ज्यांनी काय सांगितलं का आरक्षणाबद्दल, ज्येष्ठ असेल किंवा हे असते म्हणजे स्त्री असेल किंवा पुरुष असेल, परंतु आपण खऱ्या अर्थाने आपल्या आदिवासी समाजामध्ये खऱ्या अर्थाने इतकं कार्य कोणी करीत नाही, परंतु लांडे साहेब हे करतात म्हणून आपण त्यांच्या पाठीशी जे सांगतील त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आपण सर्वजण चाललं पाहिजे, एवढी तुमच्याकडे अपेक्षा व्यक्त करतो. आणि आमच्या माईताईंना पुढचं आयुष्य सुख समृद्धीचे जावं अशी ईश्वर चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष, आदिवासी समाजाचे नेते, ज्यांची महाराष्ट्रामध्ये आदिवासी वादळाशी ओळख आहे, ते आदरणीय देवरामजी लांडे साहेब यांच्या सुनबाईचा आज वाढदिवस. वास्तविक पाहता दरवर्षी हा वाढदिवस त्यांच्या वडिलांच्या घरी अध्यक्ष साहेब साजरा करतात. अतिशय मोठं मन आहे अध्यक्ष साहेबांचं. वास्तविक पाहता माईताईसारख्या प्रत्येक भगिनीला असे सासरेबुवा लाभावे ज्या अध्यक्ष साहेबांसारखे असेल असतील. आदिवासी समाजामध्ये काम करत असताना अखंड महाराष्ट्रभर ज्यांनी ओळख निर्माण केली आदरणीय देवरामजी लांडे साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व आदिवासी समाज बांधव, माईताईंना शुभेच्छा देत असताना अध्यक्ष साहेबांच्या अपेक्षा अनेक आहेत. आताच त्यांच्या वडिलांनी माझी मुलगी विवाह झाल्यानंतर अगदी पहिल्याच वर्षी अध्यक्ष साहेबांनी सरपंच केलं. त्यानंतर या ठिकाणी त्यांच्या अपेक्षा का जिल्हा परिषदची जर उमेदवारी भेटली तर त्यांना जिल्हा परिषद सदस्य व्हावं करावं अध्यक्ष साहेबांनी, अशा पद्धतीने त्यांच्या या ठिकाणी अपेक्षा मी आता या ठिकाणी आलो त्यावेळेस ऐकल्या.
साहेब तुम्हाला सांगतो, अध्यक्ष साहेब हे आदिवासी समाजामध्ये अगदी मी लहानपणापासून बघितले, जे ठरवतात ते करून दाखवतात, अशा पद्धतीचं एक आदर्श व्यक्तिमत्व आदिवासी समाजामध्ये आहे. तुमच्या अपेक्षा नक्कीच पूर्ण होतील अशा पद्धतीचा मी माईताईंना या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. आणि अध्यक्ष साहेबांनी आताच उल्लेख केला का बांगर साहेब हे भारतीय जनता पार्टीचे, वास्तविक पाहता समाजामध्ये काम करत असताना ज्यावेळेस अध्यक्ष साहेब दसरा मेळावा घेत असतात आणि दुसरा कार्यक्रम म्हणजे हा समाजाचा त्यांचा हा दुसरा कार्यक्रम सरळगाव या ठिकाणी एक समाजाची सहल, अशा पद्धतीने ज्यावेळेस समाज समाजाचे कार्यक्रम घेत असतात आणि हेच कार्यक्रम नव्हे, अध्यक्ष साहेबांचा कुठे मोर्चा असेल, कुठलाही कार्यक्रम असो, ज्यावेळेस समाजाचा कार्यक्रम असेल त्यावेळेस मी एक समाजाची बांधिलकी म्हणून आणि आदिवासी समाजामध्ये एक कैलासवासी कृष्णाराव मुंडे साहेबांच्या नंतर जे नेतृत्व आहे ते देवरामजी लांडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सातत्याने मी त्यांच्या पाठीशी उभा असतो. मी जास्त काही बोलणार नाही. मी माझ्या बांगर कुटुंबाच्या वतीनं आणि जुन्नर तालुक्याच्या रणरागिणी सौ आशाताई बुचके यांच्याही वतीनं माईताईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय आदिवासी.
अरे मी पडलो नाही, मी आमदार आहे तुमचा, मी आमदार आहे, मी हे करतोय ना, तुमचे उपकार नाही करीत. लोकांनी पोत्याला पैसे वाटले, त्यांना मतं नाही घातली, मी तुम्हाला एकाही रुपया नाही दिला, तुम्ही मला किती मतं दिली? पंचवीस हजार. शाबास, तुमचा मी परत सलाम करतो. असंच प्रेम ठेवा, कधी घाबरायचं नाही. माझ्या शिवा शिव आहे तोपर्यंत मी तुमच्यासाठी आज पण उद्या पण तुमच्यासाठी काही पण. या ठिकाणी आदिवासी साहेब सुनील मेंढेवर हात करा, तांब्याचा ओपनचा गडी आहे, ओपनची माणसं सुद्धा आपल्या सांगायची. आणि आपल्याला ही जिल्हा परिषद काय येऊ द्या, आपल्या लोकांचा अन्याय जर आपल्या सांभाळायचा ना, जिल्हा परिषदला आरक्षण काय येऊ द्या, पण आपण बारी लावणार, दुपणी चांगली करा. आमदारकीला तालुका होता, आता जिल्हा परिषद आपण आहेत ना, एवढंच आहे. हे पुढारी आपल्या बरोबर एकही नको, पुढारी एकही नको. एवढी चालली आल्यात ना, एवढी लय झाली, लय झाली. पंचवीस हजार मतं तुम्ही मला आमदारकीला दिली आणि मला जिल्हा परिषद किती लागणार? फक्त सात ते आठ हजार, सात ते आठ हजार. त्याच्यामुळे मतांची काळजी करू नका.
या ठिकाणी लांडे साहेबांनी जी आयोजित सहल सालाबादप्रमाणे यावर्षी पण घेतली, त्यावर्षी आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आलो आणि लांडे साहेबांना हे दिला आणि माई ताई लांडे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आलो आणि त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि दोन शब्द थांबवतो.
सर्वात प्रथम सर्वांना मनापासून नमस्कार आणि सगळ्यांना जय मानाचा जय आदिवासी. तुम्ही सर्वजण सालाबादाप्रमाणे माझ्या वडिलांकडे इथे सहलीसाठी येता. सांगायचं तात्पर्य म्हणजे माझा वाढदिवस ज्या पद्धतीने साजरा केला जातो तो आता चार चौघामध्ये साजरा करण्याची मजाच राहत नाही, जेवढे आपण सगळे एकत्र मिळून वाढदिवस साजरा करतो. सहल कशी असावी तर अलिबागला नसावी, कोकणामध्ये सुकट बोंबील आणायला जाणारी असावी.
कारण या सहलीनिमित्त आपण सगळे एकत्र येतो. मागच्या काही दिवसांमध्ये म्हणजे सोळा तारखेला माझा वाढदिवस असतो, तर सतराला वाढदिवस करण्याचंही ठरवलं आणि सोळाला सतराला सहल येण्याची ठरवली. पण पावसाचा जोर एवढा होता की आपली सहल थांबली तेव्हा, पण थांबली नाही, पण आपण थांबणारे नाही आहोत. आपण पुन्हा आपली सहलीची तयारी करून आपण आज या सहलीसाठी सरळगावला आलेलो. आता साहेबांनी जसं सांगितलं, लांडे कुटुंबाने नेहमीच समाजासाठी स्वतःला वाहून घेतलेलं आहे. मी केवाडी गावची सरपंच आहे. माझ्यावर लांडे कुटुंबाचे जेवढे म्हणजे त्यांनी जे परिश्रम केले, त्यांनी जे काम केलं, त्यामुळे आज मी केवाडी गावामध्ये सरपंच आहे. आमचे चुलत सासरे असतील, सासरे असतील, सगळेच आमचे आमचे धीर दादा वगैरे इथे बसलेली सगळीच माणसं यांनी एवढा जीव लावलाय की लांडे कुटुंब आज फक्त या सगळ्या माणसांमुळे उभा आहे. सर्वजण म्हणतात ते लेडीज आरक्षण येईल, पण आरक्षण काही येऊ द्या, पण आपला माणूस आपल्या का आपलं काम होईल यासाठी पुढे गेला पाहिजे. आणि मी जरी आली किंवा लांडे साहेब जरी आले तरी मला माहिती आहे की काम आपलं कुठूनही म्हणजे लांडे साहेबांनी एक हाक दिली तरी काम होऊन जाणार आहे. त्याच्यामुळे जरी मी शिकलेली असली तरी पण जितकं भविष्यामध्ये आम्ही तुमच्यासाठी काम करता येईल तेवढं आम्ही करणार, नक्कीच करणार, शेवटच्या श्वासापर्यंत करणार. कोणतीही मदत लागली, गरज लागली, आज आपण बघतो की इलेक्शन झाल्यानंतर किंवा इलेक्शन होईपर्यंत सगळे सगळेच अधिकारी येतात, सगळेच कार्यकर्ते, सगळेच एकजुटीने कामाला लागतात. पण आपण बघतो आता चार पाच वर्ष आपले इलेक्शन नाही, काय नाही, पण पाच वर्ष होतील आता मी आल्यापासून आपण सलग आपण सहलीला येतोय. यात कोणता हेतू नाही, बस एक आनंद घ्यावा आपल्या माणसांनी, आपल्या माणसांनी कुठेतरी बाहेर पडावं या हेतूने आपण ही सहल काढत असतो. आणि मला खरंच लांडे साहेबांचा आभार मानावं वाटतं की त्यांनी या ही या सहलीचं नेहमी ते आयोजन करतात. तर का आपल्या माणसांची कुठेतरी एक सहल जाते आणि एकत्र मिळून मिसळून एक आनंद साजरा करता येतो. तर त्यांचं पुनश्च आभार मानते. आणि आपण इथे सर्वांनी एवढ्या संख्येने इथे उपस्थित राहाल राहिले त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभार मानते. आणि आल्यासारखं सर्वांनी भोजन करावं. माझे वडील शिक्षक आहेत, ते दरवर्षीप्रमाणे आपल्यासाठी भोजनाची व्यवस्था करतात, जेवण बनवतात. सगळेच गावातील मंडळी असतील, तुमच्यासाठी सर्वजण इथे उपस्थित राहून आपली योग्य ती सोय करण्याचा प्रयत्न करतात. त्याबद्दल मी पुनश्च सर्वांचा आभार मानते. तुम्ही मला आशीर्वाद द्यावा आणि मी तो प्रसाद म्हणून घ्यावा आणि आयुष्यभर तुमच्या सेवेसाठी.
झोकून द्यावं, एवढंच मी आता बोलेन. जास्त काही बोलणार नाही. पावसाचा पण ओघ ओढून आलेला आहे. सर्वांनी आलात त्याबद्दल मी तुमचा पुनश्च मनापासून आभार मानते. आणि जेवण केल्याशिवाय कोणीही जाऊ नये, गाडी तर बसूच नये आणि तिकडेही जाऊ नये. त्याबद्दल पुनश्च एकदा धन्यवाद बोलते आणि थांबवते.
सालाबाद प्रमाणे कोकणातील सहलीचं नियोजन या वर्षी मला वाटतं चौथा वर्ष आहे आणि पावसाच्या जवळजवळ सात मे पासून पाऊस सुरू होता, तेव्हापासून आम्ही संपर्कात होतो सहल केव्हा न्यायची. मृग मृग नक्षत्रामध्ये सहलीचं नियोजन करायचं असतं, परंतु पावसाअभावी सतरा तारखेला केलेलं नियोजन पावसाअभावी थांबण्यात आलं. आणि मग आम्ही पूर्वीचे वीस वर्षापूर्वीचे मित्र आताचे याई आम्ही फोनवर चर्चा करून ठरवलं की पाऊस कितीही जरी पडला, पूर जरी आला तरी आपली या मी सगळी व्यवस्था केली. माझ्याकडे म्हणजे तुमच्याकडे सोय काय आहे? म्हणजे माझ्याकडे तीन सेट आहेत, एक दोन आणि तीन. हजार लोक जरी आली तरी जेवायची व्यवस्था त्यांची व्यवस्थित होईल, मागच्या सारखी धावपळ होणार नाही. त्यामुळे किती पाऊस पडला तरी मंगळवारी सहली घेऊनच यायची आणि त्या अनुषंगानं ही सहलीचं आयोजन केलेलं आहे. रात्री परत आमचा आत बाहेर होतो, आणायची की नाही, आणायची की नाही, आणायची की नाही, रात्रभर पाऊस होता. पावणे सहा वाजता फोन आला, म्हटला तुम्ही निघा, सगळं नियोजन झालेलं आहे. त्या अनुषंगानं सहलीचं नियोजन झालं आणि त्या सहलीचा लोक कुटुंबाला घेऊन फिरायला जातात, नातेवाईकांना घेऊन फिरायला जातात. एकमेव महाराष्ट्रामध्ये असे कार्यकर्ते आहेत तुमचे नेते देवराम सेठ लांडे, माझे आई, की ते समाजाला घेऊन फिरायला जातात. हे तुमच्या दृष्टीने फार महत्वाचं आहे. नुसतं फिरायला जात नाही तर तुमच्या सुखात तुमच्या दुःखात ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला प्रसंग येईल त्या त्या ठिकाणी ते हजर असतात. युट्यूबला सगळं आम्ही पाहत आहोत. एकही दिवस असा जात नाही, आमचा नाही, हे खाली कोकणातील लोकांचा. माझे मित्र की संध्याकाळी जेवल्यानंतर झोपताना आदिवासी वादळ न्यूज चॅनल पाहिल्याशिवाय झोपत नाही. ही एक संपूर्ण महाराष्ट्रामधील आख्यायिका आहे. त्यामुळं जुन्नर पुरता हा विषय मर्यादित राहिला नाही. परवा प्रसंग घडला, आवळेच्या वडीला ऍक्सिडेंट झाला. आमच्याकडे पण भरपूर नेते कार्यकर्ते आहेत. जेव्हा मला एका माणसाचा फोन आला, तुमची याई कुठं आहे? म्हटलं जुन्नरला. ना असं असं झालंय. मी त्यांना फोन केला, ते पुण्याला होते, पण पुण्याला असताना देखील टोकोडा पोलीस स्टेशनला इन्स्पेक्टरला फोन करून सांगितलं ती माझी माणसं आहेत, जरी ती मुरबाड तालुक्यातील असती तर ती माझी माणसं आहेत, त्यांच्या बाबतीमध्ये जर काही करायचं असेल तर विचार करून करा. एवढा सज्जड दम त्यांनी टोकोडा पोलीस स्टेशनला दिला. असं कोणीही करत नाही. आणि त्यामुळं पिचड साहेब होते याच्या मागे, त्याच्यानंतर समाजाला तारणारा एकमेव माणूस आहे सेठ लांडे, त्याच्यानंतर समाजाला तारणारा माणूस नाही. त्यामुळे तुम्ही या माणसाची साथ सोडू नका. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला प्रसंग असेल त्या ठिकाणी ते धावतात. त्या अनुषंगानं आमचं नातं घडलं, आम्ही याही झालो. माझी मुलगी दहा वर्षापूर्वी शब्द दिला होता, शब्द कोणी कोणता पाळत नाही, आम्ही दोघांनी मित्रांनी पाळला. दिला दिला, पोरगी दिली दिली, तेव्हा लहान होती मुलं, आणि तो शब्द पाळून आमचं नातेसंबंध झाले. लग्न झाल्यानंतर पहिल्याच वर्षात इलेक्शनला राजकारणामध्ये उतरवला आणि केवाडी गावचे सरपंच बनवलं, लोकनियुक्त. खूप खूप धन्यवाद तुम्हा लोकांना द्यावंसं वाटतं. आणि त्या अनुषंगानं एक एक पाऊल पुढे टाकत टाकत तुम्ही तर आता मजलच मारली आहे की जिल्हा परिषद आरक्षण पडला तर जिल्हा परिषद आरक्षण पडल्यानंतर तुम्ही जिल्हा परिषदेला माझ्या मुलीला उभे करणार. खूप खूप तुम्हाला धन्यवाद द्यावं वाटतं. अजूनही पुढे जाऊन तुम्हाला सांगतोय, जर जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणजे सदस्य झाली माझी मुलगी तर त्या अनुषंगानं तुमचं फार मोलाचं कार्य होणारे, काम होणारे, ज्याप्रमाणे माझे आई करतात त्यांचा वारसा त्यांची सूनबाई माईताई लांडे पुढे चालवल्याशिवाय राहणार नाही, हा तुम्हाला मी शब्द देतो. आणि माझ्या शब्दाला, माझ्या मुलीच्या शब्दाला, जावयांच्या शब्दाला, यांच्या शब्दाला मान देऊन तुम्ही या ठिकाणी आलात. माझ्याकडे आलेले पाहुणे घाटाखाली आल्यानंतर माझे पाहुणे आणि माझे पाहुणे रिकामे जाऊ नये, उपाशी जाऊ नये म्हणून माझ्या परीनं जे काही तुम्हाला अन्नदानाचं काम करणार आहे ते तुम्ही योग्य प्रकारे घ्यावा. कोणी न जेवता जाऊ नये, जेवल्याशिवाय कोणी जाऊ नये अशी मी आमच्या घिगे परिवाराच्या वतीनं, लांडे परिवाराच्या वतीनं आणि आमच्या ग्रामस्थाच्या वतीनं विनंती करत आहे. आणि तुम्हाला खूप खूप धन्यवाद. असेच पंचवार्षिक योजना असते. मला तर वाटतं आणखी एक वर्ष साहेब तुम्ही या संपूर्ण समाजाला घेऊन या. आणि याच्यानंतर माझी तुम्हाला विनंती आहे की वर्षातून एक केवाडीचा बाजार, बंदराचा बाजार हा तुम्ही केवाडीला भरवावा आणि संपूर्ण समाजाला त्या ठिकाणी आणावा. तुम्हाला जेवढ्या गाड्या लागतील, जेवढ्या बंदराच्या गाड्या लागतील तेवढी देण्याची जबाबदारी माझी राहील. आणि एवढे बोलून पुनश्च तुम्हाला एकदा धन्यवाद देतो. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. आणि आता जो साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जो काही पुढील कार्यक्रम आहे तो त्यांच्या नियोजनानुसार करावा.
चला चला चला. केक कापा. To you. Happy birthday to you. Happy birthday to you. Maitai Lande आगे बढ़ो. आदिवासी एकजुटीचा.
ए, अजून आण ना, अजून अजून आण ना, चार पाच आण ना.